नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ऐतिहासिक सांस्कृतिक ठाण्याच्या लौकिकात भर घालण्याच्या व्यापक उद्देशाने माघी गणेश जयंतीनिमित्त वंदे मातरम संघातर्फे महाराष्ट्रातील सर्वात मोठा माघी गणेशोत्सव आयोजित केला आहे. ठाण्यातील पाचपाखाडी परिसरातील कचराळी तलावानजीक आकर्षक विद्युत रोषणाईतील गणेश उद्यान मंदिराच्या भव्य प्रतिकृतीमध्ये 1 ते 7 फेब्रुवारी या कालावधीत बाप्पा विराजमान होणार आहे. यंदा येथील या महोत्सवाचं तिसरं वर्ष आहे, अशी माहिती ठाणे महोत्सवाचे संस्थापक निमंत्रक संदीप लेले यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष सागर भदे, सचिव सचिन केदारी, राजेश ठाकरे, निखिलेश सोमन, सुशांत मोरे, किशोर भावे, सुमित चव्हाण आदी पदाधिकारी उपस्थित होते. दररोज विविध उद्बोधक प्रबोधन करणाऱ्या धार्मिक व सामाजिक कार्यक्रमाची रेलचेल असलेल्या या महोत्सवाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजपा प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, मंत्री चंद्रकांतदादा पाटील, मंत्री आशिष शेलार, मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, खासदार नरेश म्हस्के व केंद्रीय मंत्र्यांसह सर्वपक्षीय राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक, कलाकार भेट देणार आहेत. ठाण्यातील वंदे मातरम संघातर्फे माघी गणेश जयंती निमित्त या महोत्सवात 1 ते 7 फेब्रुवारी या कालावधीत ज्ञान, माहिती, मनोरंजन आणि प्रबोधनाच्या कार्यक्रमासोबतच दररोज सायंकाळी भजन कीर्तनही पार पडणार आहे. या संदर्भात आज पत्रकार परिषद पार पडली असून संदीप लेले यांनी अधिक माहिती दिली आहे. पाहूया.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमची संस्था वंदे मातरम संघ या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांच्या उत्साहाने 7 दिवसाचा माघी गणेश जयंती उत्सव आम्ही करतोय. 7 दिवस विविध कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये. त्या कार्यक्रमांमध्ये व्याख्यान आहेत, निरूपण आहे, संगीत आहे, कवी आहेत, पुनर्विकास सारखे विषय आहेत, उद्बोधक सर्व विषय घेऊन आम्ही 7 दिवस कार्यक्रम ठेवले आणि अत्यंत भव्य दिव्य असा देखावा इथे केला जातो. लोकांच्या सांगण्यानुसार ठाणे आणि मुंबईत हा सर्वात मोठा असा माघी गणेश जयंती उत्सव आहे. इतक्या भव्य स्वरूपात अजून तरी एवढा मोठा माघी जयंती उत्सव कुठे साजरा केला जात नाही. अत्यंत रेखीव, नीटनेटका, आकर्षक सजावट, अप्रतिम कार्यक्रम आणि कार्यकर्त्यांचा संस्था आणि शिस्तबद्ध पद्धतीने आणि कोणालाही वाहतुकीचा किंवा नागरिकांना आवाजाचा कशाचा त्रास न होता हा उत्सव अत्यंत शिस्तबद्ध पार पाडला जातो. त्यामुळे लोक देखील यावर खुश असतात. नागरिक मोठ्या संख्येने येतात. 1 फेब्रुवारीपासून 7 फेब्रुवारीपर्यंत हा उत्सव यावेळी साजरा होणार आहे आणि यावेळेला आम्ही दरवर्षी वेगळी सजावट आणि वेगळी एक संकल्पना राबवतो आम्ही. गेल्या वेळी प्राचीन मंदिर होतं कोकणातलं, अप्रतिम मंदिर होतं. हे बघत असाल तुम्ही, गेल्या वेळी असं मंदिर केलेलं होतं, हे खाली दाखवलंय. त्याच्या आधी आपण एक इंटिरियर केलं होतं प्राचीन मंदिराचं काळ्या दगडामध्ये. या वर्षी आपण ही संकल्पना राबवली, आपल्या पाठी दिसतेय. उद्याला ही पूर्ण तयार होईल. आपण गणेश उद्यान मंदिर अशी संकल्पना दिली आहे. उद्यानातलं एक गणेश मंदिर साकारण्याचा आपण प्रयत्न केलाय. आमचे डेकोरेटर आहेत मंदार गोळे म्हणून, ते खूप मेहनत घेतात त्याच्यामध्ये. नवोदित आहेत ते पण, त्यांनाही चांगला मौका मिळून ते देखील पुढे येत आहेत या माध्यमातून आणि आता लोकांना आनंद मिळेल. याच्यात एक होरायझन हॉस्पिटलतर्फे आम्ही आरोग्य शिबिर पण रोजचं इथे चालवतो. रोज भजनं असतात संध्याकाळी, स्थानिक भजनी मंडळांना त्यात वाव दिला जातो आणि रोज विविध कार्यक्रम, मी मगाशी सांगितलं जसं गणेश पुराण असेल, दाकरू सोमण आहेत, कथ्थक नृत्य आहेत, गायत्री बहुतुले, धर्मो रक्षती रक्षता, जे CA CAFS आहेत अभिजित फडणीस अर्थतज्ञ, ते आता धार्मिक विषयावर त्यांनी वाहून घेतलेलं आहे. साहित्य संगीतात अशोक बागवे आणि या सगळ्यांचं हृदय वसंत फुलताना आहे. पुनर्विकासावर देखील लोकांना धोका होतो, अडचणी होतात, त्यावर देखील आम्ही विमल जैन यांचं मार्गदर्शन ठेवलंय आणि दासबोधावर देखील आम्ही समीर लिमये यांचं निरूपण ठेवलंय. आज शेवटच्या दिवशी भव्य मिरवणूक आहे ढोल ताशाच्या गजरात. पहिल्या दिवशी गणेशाचं आगमन आहे आणि अत्यंत अप्रतिम असं गणेश उद्यान मंदिर इथे साकारलंय. सर्व ठाणेकरांना आव्हान आहे की त्यांनी इथे येऊन या सुंदर अशा वातावरणाचा लाभ घ्यावा, सांस्कृतिक धार्मिक आनंद इथे येऊन लुटावा, अशी त्यांना आमची आग्रहाचं निमंत्रण आहे.
एकाच छताखाली अनेक घरांचे पर्याय उपलब्ध करून देणाऱ्या MCHI CREDAI आयोजित प्रॉपर्टी प्रदर्शन 7 ते 10 फेब्रुवारी दरम्यान होणार असल्याचं क्रेडाई MCHI ठाणेचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी सांगितलंय. आज झालेल्या पत्रकार परिषदेत माहिती देताना जितेंद्र मेहता म्हणाले, ठाण्यातील हायलाईन गार्डन मैदानात होणाऱ्या या प्रदर्शनाचं यंदाचं 22वं वर्ष असून लाडक्या बहिणीसाठी विशेष सवलत योजना या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य असणार आहे. या योजनेनुसार 20% रक्कम भरून घराची नोंदणी करणाऱ्या बहिणींना विशेष सवलत देण्यात येणार आहे. या प्रदर्शनात सुमारे 80 पेक्षा जास्त नामांकित बांधकाम व्यावसायिकांच्या 100हून अधिक रिअल इस्टेट प्रकल्पांचे पर्याय उपलब्ध असतील. याशिवाय 15हून अधिक वित्त संस्था यात सहभागी होणार आहे.
गृहनिर्माण संस्थांसाठी सर्वोत्कृष्ट संस्था ही स्पर्धा असेल. लोकप्रतिनिधी आणि उच्चपदस्थ अधिकाऱ्यांशी प्रदर्शनाला भेट देणाऱ्यांना संवाद साधण्याची संधी मिळणार आहे. या प्रदर्शनाला भेट देणाऱ्यांसाठी ठाणे पूर्व भागातील आनंद सिनेमा येथून मोफत बस सेवा असणार असून संस्थेच्या संकेतस्थळावर नोंदणी करणाऱ्या ग्राहकांना रांगेविना थेट प्रवेश देणार असल्याचंही जितेंद्र मेहता यांनी सांगितले.
क्रेडाई एमसीएचआय ठाणा युनिट तर्फे 22वा हाऊसिंग एक्सपो 7 फेब्रुवारी 2025 पासून 10 फेब्रुवारी 2025 पर्यंत डोकाली ग्राउंड, आयलंड ग्राउंड, डोकाली मध्ये ठेवायला आलेला आहे. फुल्ली एअर कंडिशन पॅव्हिलियन, बसचा स्टेशन पासून बसचा मोफत प्रवास आणि बाकी काही सगळी सुविधा ठेवलेली आहे. आम्ही सगळ्याला आवाहन करतो आहे की हे बहुत मोठा इव्हेंट आहे, तो सगळ्यांनी याच्यामध्ये व्हिजिट घ्यावी आणि आपला जो ड्रीम होम आहे त्याला स्वप्न साकार करायचा एक चांगला उपक्रम आहे. त्याच्यामध्ये आम्ही असा असा ठेवलेला आहे की 4 दिवस मध्ये कोणी जैसे सरकारने लेडीज मध्ये लेडीजच्या नावमध्ये रजिस्ट्रेशन केला, तो 1% स्टॅम्प ड्युटी मध्ये सवलत देत आहे. असा 4 दिवस मध्ये कोणी लेडीजच्या नावाने रजिस्टर केला आणि 20%च्या पेमेंट केला तिथे, तो त्यासाठी स्पेशल विशेष मोठा डिस्काउंट आम्ही ठेवलेला आहे. तो आम्ही एनकरेज करतो आहे की सगळ्यांनी वुमन एम्पॉवरमेंट साठी वुमनच्या नावाने, म्हणजे आपले मा, आपले मदर या तो सिस्टर या भाभी, उनके नाम से फ्लॅट लेना चाहिए. आपला उद्घाटन नेहमीप्रमाणे माननीय एकनाथ शिंदे साहेब, जो Deputy CM, Urban Development Minister आणि पालकमंत्री शिंदे साहेब येणार आहे उद्घाटनसाठी आणि आम्ही सगळे आपले माननीय म्युन्सिपल कमिशनर, माननीय कलेक्टर साहेब आणि माननीय पोलीस कमिशनर साहेब, त्याला इन्व्हाइट केलेलं आहे. ते नेहमीप्रमाणे हजर राहतील आणि हे टाइम आपला सौभाग्याने दुसरे कॅबिनेट मिनिस्टर, ट्रान्सपोर्ट मिनिस्टर माननीय प्रताप सरनाईक साहेब, त्याला पण आम्ही आमंत्रण दिलेलं आहे. ते पण हजर राहणार.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून, घासून पुसून, कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
नवीन वर्षात तुम्ही जर नवीन कार घेण्याच्या विचारात असाल, तेही सुरक्षित फीचरसह, तर त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तुम्ही अगदी तुमच्या बजेटमध्ये बसेल अशी आणि सुरक्षित फीचरसह अशी एक कार घेऊ शकणार आहात, ती म्हणजे स्कोडा. हो, स्कोडा इंडियानं भारतीय बाजारपेठेत नवीन स्कोडा कायलॅक लॉन्च केले, जी अतिशय बजेट फ्रेंडली कार आहे. ही आकर्षक दिसणारी कार 25 पेक्षा जास्त सुरक्षा वैशिष्ट्यांसह लॉन्च करण्यात आली आहे. ठाण्याच्या देव कॉर्पोरा येथील रिजंट स्कोडा या शोरूममध्ये ही स्कोडा कायलॅक SUV launch करण्यात आले. यावेळी स्कोडाचे अध्यक्ष जाकूब मुशील, भारतीय जनता पार्टीचे आमदार निरंजन डावखरे, माजी नगरसेवक भरत चव्हाण, ठाणे वैभवचे संपादक मिलिंद बल्लाळ, समाजसेवक सचिन मोरे, अनिकेत मोरे हे या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. स्कोडा कायलॅकची सुरुवातीची किंमत 7.89 लाख असणार आहे. ही कार दिसायलाही फारच आकर्षक आहे. स्कोडा कायलॅक ही नवीन कार 2 डिसेंबर पासून बुकिंगसाठी उपलब्ध झाले. तसेच 27 जानेवारी 2025 पासून तिची डिलिव्हरी सुरू झाली. स्कोडा कायलॅक MQB in प्लॅटफॉर्मवर बेस्ड आहे. तसेच 5 स्टार सेफ्टी रेटिंग मिळालेली ही गाडी 25 पेक्षा जास्त सुरक्षा वैशिष्ट्यांसह डिझाईन करण्यात आले. आता स्कोडा कायलॅक एक इलेक्ट्रिक सनरूफ, 446 लिटर बूट स्पेस देते. त्यात 17 inch dual tone alloy wheel आहेत आणि त्यामुळे गाडीच्या प्रीमियम लुकमध्ये अधिक भर पडते. स्कोडा ऑटोने कायलॅक लॉन्च केले. स्कोडाने कायलॅक प्रथमच सब 4 मीटर SUV सेगमेंटमध्ये प्रवेश केलाय. स्कोडा लाईनअपमधील ही सर्वात परवडणारी SUV आहे आणि ती फक्त पेट्रोलवर उपलब्ध असणारी गाडी असणार आहे, अशी माहिती स्कोडाचे अध्यक्ष जाकूब मुशील यांनी दिली आहे.
Different features compared to our current models. Now, firstly, this is the first car which is coming in the sub 4 meter segment from Škoda, so which is really as of now the biggest part of the market and biggest share. So the biggest advantage is that the features from Škoda, as you know it, are now available for a lot of customers, for the customers which are targeting the price below 10 lakh. So this is new for us. Yeah.
Sir, you are claiming this car as the safest car. What are the features?
Yeah, safest it is. You see it on the banners. We have just recently revealed the NCAP evaluation, which is really best in the class. Other than that, there is a multiple safety features such as standard 6 airbags for all the variants throughout the portfolio. But as well comfortable features, you know, especially in the highest trim levels, as electric sunroof, as both front seats ventilated and electric, which is the only car in this segment offering that. And it's not just that. Yeah, there is a lot of robustness feeling, and I hope that you already had a chance to drive the car, or you will have the chance from now on to make your own picture, yeah, about how the car is built. The rating from the Bharat NCAP is not just rating. It's something you feel if you sit in the car. You feel safe. And this is what we want to bring, because we as a brand are always targeting families and are always targeting the customers with the children. So this is now what the Kylaq brings to this segment as the best, and I hope it will work like that.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.